अलमट्टी धरणाच्या उंचीच्या वाढीविरोधात कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील जनतेत तीव्र अस्वस्थता आहे. पाण्याचा बेकायदेशीर साठा, हिप्परगी बॅरेजचे बंद दरवाजे आणि राज्य सरकारचा ठोस पाठपुरावा झाला नसल्यानं ही अस्वस्थता असल्याचा आरोप आमदार सतेज पाटील यांनी केलाय. तर सरकारच्या मानगुटीवर बसून महापुराचा फटका थांबवावा लागेल असं शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलंय. शासकीय विश्रामगृह इथं अलमट्टी उंचीच्या वाढीविरोधी सर्वपक्षीय संघर्ष समिती आणि कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अलमट्टी उंचीच्या वाढीविरोधात आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून अलमट्टी उंचीच्या वाढीविरोधात आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधात कोल्हापुरात अनेक आंदोलनं केली जात आहेत. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्याला महापुराचा धोका संभवू शकतो. तसंच कोल्हापूर जिल्ह्यासह बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जात असून या महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यासह बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचाही मोठ्या प्रमाणात विरोध असल्याचं दिसून येतंय. या दोन्ही प्रश्नाबाबत शासकीय विश्रामगृह इथं आमदार सतेज पाटील आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येत्या एक जुलै रोजी शेतकरी दिनानिमित्त शिरोली महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे.
राज्याची आर्थिक परिस्थिती काय हे शक्तीपीठच्या कॅबिनेट नोटनं महाराष्ट्राला या ठिकाणी सांगितलेलं आहे. नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज आता पुढं काय होणार आहे? आणि मी आकडेवारी घेऊन सांगतो की अठरा टक्क्यापर्यंत कर्ज सरकारनं मर्यादा आहे, पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज घ्यायची मर्यादा सरकारकडे आहे, त्यातलं अठरा टक्के पार केलेलं आहे. आता हे दोन चार प्रोजेक्टमध्ये आम्ही पंचवीस टक्क्यावर येऊ, म्हणजे पुढच्या काळात कर्ज काढण्याची पत सुद्धा सरकारची राहील का, इथपर्यंत आता सरकारची अवस्था वाईट झालेली आहे.